कुपवाडमध्ये नव्यानं सुरू झालेल्या देशी दारू दुकानाला स्थानिक नागरिकांचा विरोध, नागरिक आंदोलनाच्या मनस्थितीत. कुपवाड शहरातील चाणक्य चौकात मेन रोड लगत असलेल्या प्लॉटमध्ये गेल्या 1.5 महिन्यापासून देशी दारू दुकान चालू झालं आहे. पण त्या रहिवाशी वस्तीमध्ये बाजूला 4 शाळा, मंदिरे आणि रहिवासी नागरिक आहेत. त्यामुळे येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांना, पालकांना तसेच बालमनावर त्या दारू पिणाऱ्या व्यक्तींमुळे परिणाम होत असल्याचे नागरिक SBN मराठीशी बोलताना सांगितलं आहे. प्रशासनाने संबंधित दारू दुकान बंद करावे, अन्यथा रास्ता रोको करून धरणे आंदोलन करू असं सांगितलं. यावेळी भारतीय जनता पक्षाचे सुनील भोसले, मारुती पाटील, स्थानिक रहिवासी शहाजी भोसले सर, अशोक गुरव, विनायक सांगावकर, रवी बाबर, मयूर पवार, अंकुश शेजूळ, अप्पा पाटील, महेश शेजूळ, गणेश बाटुगे हे उपस्थित होते.
मातोश्री बहुउद्देशीय सेवाश्रम संस्था या ठिकाणी माझं बालसंस्कार केंद्र आहे आणि या परिसरामध्ये साई गृहनिर्माण सोसायटी श्यामनगर, त्याचबरोबर चाणक्य चौक जवळ परिसरामध्ये असल्यामुळं या ठिकाणी जे दारूचं दुकान आहे ते बंद करण्यासंदर्भात आम्ही 1 एप्रिलला त्या ठिकाणी निवेदन दिलेलं होतं. त्या निवेदनाचा शासनानं किंवा शासकीय अधिकाऱ्यांनी कोणताही अजून निर्णय घेतलेला नाही, तर ते त्वरित बंद करण्यात यावं अशी आमची विनंती राहील आणि पुढील कारवाई आम्ही ठरवत आहोत. कदाचित आम्ही प्रशासनाच्या विरुद्ध त्या ठिकाणी धरणे आणि महिला मोर्चा काढण्याचा आमचा विचार आहे.
चौक येथे सरकारमान्य देशी दुकान बेकायदेशीरपणे चालू आहे असं आमचं म्हणणं आहे. तिथे दुकानाच्या आजूबाजूला 3 ते 4 शाळा आहेत, तसेच मंदिर आहे आणि आजूबाजूच्या कोणत्याही लोकांची किंवा तिथे राहणाऱ्या नागरिकांची यांनी परमिशन न घेता हे दुकान चालू केलेलं आहे. तर येथील नागरिकांना, महिलांना या दुकानामुळे, इथे येणाऱ्या ग्राहकामुळे त्रास होतो आहे आणि हे दुकान त्यांनी त्वरित बंद करावं. त्यासाठी येथील नागरिकांनी उत्पादन शुल्क असेल, जिल्हाधिकारी असतील, SANGLI चे पोलीस प्रमुख असतील, या सर्वांना निवेदन दिलेले आहेत, तरी देखील हे दुकान चालू आहे. आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं जर हे येत्या 7 दिवसात जर दुकान बंद झाले नाही तर आंदोलन करणार आहे. तरी शासनाने याची दखल घ्यावी.
Bureau report, SBN Marathi, Kupwad.